नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा मत तर आजचा मुद्दा हा खूप महत्त्वाचा असणार आहे की यूट्यूबवरून पैसे कसे मिळवायचे आणि यूट्यूबवरून पैसे आपल्याला किती मिळतात. जर आपण यूट्यूबचा प्रवास जर सुरू केला तर त्याच्यामधून आपण किती पैसे कमवू शकतो त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडी सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही माझ्या या आवड शेतकऱ्याची आणि कृपावंत वारकरी या दोन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. या माझ्या दोन वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर खूप साऱ्या ताईंचा आणि दादांचा प्रश्न असतो की यूट्यूबवरून पैसे मिळतात का? तर हो, खरं शंभर टक्के यूट्यूबवरून पैसे मिळतात. सुरुवातीला कोणालाही विश्वास बसत नाही की यूट्यूबवरून पैसे मिळतात का नाही. जेव्हा मी चॅनल सुरू केलं होतं, जोपर्यंत आपली सुरुवातीची मित्रांनो पेमेंट आपल्या अकाउंटवरती येत नाही तोपर्यंत कोणालाही विश्वास बसत नाही की यूट्यूबवरून खरंच पैसा मिळतो. तर यूट्यूबवरून खरंच पैसा मिळतो. तर यूट्यूबवरून पैसे कसा कमवायचा आणि किती मिळतो, तर सर्वात मेन मुद्दा मित्रांनो असा आहे की यूट्यूबवरती आपण जेव्हा चॅनल ओपन करतो तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे तेच क्षेत्र निवडायचं आहे. नाहीतर या क्षेत्रामध्ये पैसा जास्त मिळतो, या क्षेत्रामध्ये पैसा कमी मिळतो. जर आपण ज्या क्षेत्रामध्ये पैसा जास्त मिळतो त्याच्यामध्ये जर आपण आपलं करिअर करायचं ठरवलं, समजा त्याच्यामध्ये जर काम करायचं ठरवलं तर आपण त्याच्यामध्ये सक्सेस होणार नाही मित्रांनो. तर हे पण मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही काय करा, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे त्या क्षेत्रामध्ये तो क्षेत्र आपल्याला काय करायचं आहे, निवडायचं आहे आणि त्या क्षेत्रामध्ये एकदम रग रेग्युलर आपल्याला काम करायचं आहे, तेव्हाच आपण यूट्यूबवरती सक्सेस होऊ. हा एक मेन पॉईंट आहे मित्रांनो, हा एक लक्षात घ्यायची गरज आहे. नाहीतर काय होतं की हा मित्र आपला ब्लॉगिंग करत आहे, चला मी पण मोबाईल घेऊन निघलो ब्लॉगिंग करायचं, तसं आपल्याला अजिबात करायचं नाही. जर आपल्याला ब्लॉगिंगमध्ये जर आवड असेल, इंटरेस्ट असेल तर शंभर टक्के आपण ब्लॉगिंगच करा. पण ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड असेल ते क्षेत्र कोणत्याही असू द्या मित्रांनो, आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये यूट्यूबवरती काम करू शकतो. ते क्षेत्रही चांगलं असा असायला पाहिजेत आणि त्याच्यावर रेग्युलर काम करणं हे पण खूप गरजेचं आहे. तर हा झाला मित्रांनो पहिला पॉईंट. मित्रांनो दुसरा मुद्दा असा आहे की यूट्यूबवरून पैसे किती मिळतात. खूपदा खूप साऱ्या भावांचा प्रश्न असतो की यूट्यूबवरून आपल्याला पैसे किती मिळतात, काय मिळतात. तर उदाहरणार्थ सांगायचं झालं मित्रांनो तर प्रत्येक पैसे मिळण्यासाठी आपल्याला काय पूर्ण प्रोसेस ती मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण प्रोसेस मित्रांनो अशा आहे की चॅनलची एक कॅटेगरी असते. कॅटेगरी म्हणजे काय, एक कॅटेगरी म्हणजे एक विषय, विषय म्हणू शकतो आपण त्याला. विषय म्हणजे कसं की वेगवेगळी कॅटेगरी, समजा ब्लॉगिंग असेल, कुकिंग असेल, एज्युकेशन असेल, टेक कॅटेगरी असेल, अशा वेगवेगळ्या कॅटेगरी ह्या यूट्यूबमध्ये असतात आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळे इन्कम पण असते. सगळ्यात जास्त जर आपल्याला इन्कम जर पाहायची असेल मित्रांनो तर फायनान्शियल म्हणजेच फायनान्स जी कॅटेगरी असते त्या फायनान्स कॅटेगरीमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त हाय आर पी एम मिळतो. आता आर पी एम म्हणजे काय भानगड आहे, आर पी एम म्हणजे जेव्हा आपल्याला यूट्यूबवरती एक हजार व्ह्यूज येतात, म्हणजे जेव्हा आपल्या व्हिडिओला लोक एक हजार एक हजार जण आपल्या व्हिडिओला वॉच करतात त्याला म्हणतात एक हजार म्हणजे R P M, one K views, म्हणजे एक हजार व्ह्यूजला आपल्याला किती पैसे मिळतात त्याला म्हणतात आर पी एम. तर सुरुवातीला मित्रांनो फायनान्स कॅटेगरीला कमीत कमी एक हजार व्ह्यूजला दोन दोन तीन डॉलरच्या वरीच बनतात आरामशीर.
दोन तीन डॉलर म्हणजे फायनान्स कॅटेगरीला बनतात, विचार करू शकता. आणि जर आपण जर ब्लॉगिंग कॅटेगरी जर सुरू केली तर ब्लॉगिंग कॅटेगरीला एकदम सगळ्यात तुम्ही जर तुम्ही जर विचार केला मित्रांनो तर ब्लॉगिंग कॅ जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीला एकदम सगळ्यात कमी आपल्याला पैसे मिळतात. म्हणजे आता तुम्ही विचार करा, जवळपास पंच्याऐंशी रुपयाला एक डॉलर आहे, बरोबर. तर आपल्याला समजा उदाहरणार्थ एक हजार यूज जर आल्या ब्लॉगिंग चॅनलवर, पाच किंवा दहा मिनटाचा व्हिडिओ जर असेल तर झिरो पॉईंट दहा, झिरो पॉईंट वीस अशा प्रकारे आपल्याला डॉलर मिळतात. म्हणजे बघू शकता दहा पैसे वीस पैसे एक हजार यूजला असे मिळतात आणि फायनान्स कॅटेगरीला एवढे पैसे मिळतात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती डिफरन्स आहे. तर असं पण नाही मित्रांनो की ब्लॉगिंगलाच कमी मिळतात. ज्याचे व्हिडिओ समजा मोठे असतात, अर्धा घंटा, एक तास किंवा अर्धा अर्धा तास जरी धरला आपण तर त्याला त्यांना पण पैसे ब्लॉगिंगला पण जास्त मिळतात. आणि ते दुसरा मुद्दा एक त्याच्यामध्ये असा आहे की ब्लॉगिंग हा व्हिडिओ आपण काय करतो, आपण चार पाच पाच दहा मिनटापेक्षा जास्त बोलू शकत नाही मित्रांनो. ज्याला सवय असते तेच मित्र बोलतात आणि ज्याचा व्हिडिओ अर्धा घंट्याचा आहे. मेन मुद्दा पैसा मिळतो कसा आहे मित्रांनो हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला हा पैसा ॲडचा मिळत असतो, पंचावन्न टक्के आपल्याला मिळतो आणि पंचावन्न टक्के यूट्यूब, पंचेचाळीस टक्के यूट्यूब ठेवून घेतो. म्हणजे शंभर टक्क्यापैकी आपल्याला फक्त पंचावन्न टक्के पैसे आपल्याला मिळतात आणि त्यातली पंचा पंचेचाळीस टक्के हे यूट्यूब ठेवून घेत असतो. आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपली पेमेंट होत असते तेव्हाही त्याच्यामध्ये थोडाफार टॅक्स कटून, टॅक्स काही जास्त कटत नाही, थोडाफार टॅक्स कटून आपल्या अकाउंटवरती पेमेंट येत असते मित्रांनो, हे पण तुम्ही लक्षात घ्या. तर पैसा मित्रांनो हे ॲडचा मिळत असतो. तर आता तुम्ही उदाहरणार्थ समजून घ्या, जर आपला एका तासाचा जर व्हिडिओ असला तर समजा आपला आठ मिनिटाच्या कमी जर व्हिडिओ असला तर आठ मिनिटाच्या जर कमी व्हिडिओ असला तर त्याच्यावरती आपण काय करतो करू शकतो, मल्टी ॲड लावू शकत नाही. म्हणजे एकापेक्षा जास्त ॲड आपण त्या व्हिडिओवरती लावू शकत नाही. आणि आपल्याला जो पैसा मिळतो मित्रांनो तो फक्त ॲडचा मिळत असतो, हे तुम्ही ध्यानामध्ये ठेवा. खूप साऱ्या मित्रांचा ताईंचा असा गैरसमज असतो की आपल्याला यूट्यूब हा पैसा आपल्याला लाईकचा देतो, कमेंटचा देतो, सबस्क्राईबचा देतो. असं काही नसतं मित्रांनो. आपल्याला लाईक, सबस्क्राईब, कमेंट याच्या याच्यातून आपल्याला एकही रुपयाची इन्कम होत नाही. ज्या आपल्या व्हिडिओवरती यूज येतात आणि त्या यूजला जेवढे ॲड लागतात त्या ॲडचा आपल्याला पैसे मिळत असतात. हे पण मुद्दा घे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. नाही जर कोणी जर विचारलं आपल्याला तुम्ही यूट्यूबला यूट्यूब तुम्हाला कोण पैसे देते, तर आपण काय म्हणतो, ज जेवढ्या लाईक आम्हाला आल्या तेवढे पैसे भेटतात. तसं नाही मित्रांनो, आपल्याला लाईक, सबस्क्राईब, कमेंट याचा एकही रुपया आपल्याला मिळत नाही. जो ज्या आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओवरती ॲड येतात त्या ॲडचे जे आपल्याला पैसे मिळत असतात. आणि ॲडचा एक सोपा मुद्दा आहे, जर तुम्ही आठ मिनटाच्या कमी व्हिडिओ बनवला तर आपण त्याच्यावरती मल्टी ॲड लावू शकत नाही. मल्टी ॲड म्हणजे काय की एकापेक्षा जास्त ॲड, आपण जे जेवढ्या जास्त ॲड लावील मित्रांनो तेवढे आपल्याला जास्त पैसे मिळतात. म्हणजे जास्त म्हणजे किती पण ॲड लावू शकत नाही, लिमिट लिमिटमध्ये लावायच्या. आणि जास्त जर आपण अनलिमिटेड जर लावल्या तर आपल्या चॅनलला पण धोका होऊ शकतो. म्हणजे मीडियम लावायच्या, त्याचा काही नियम असतात, ते व्हिडिओच्या फॉर्मॅटवर असते. म्हणजे व्हिडिओ किती मोठा आहे, जर आठ मिनिटाच्या वरती जर व्हिडिओ बनवला आपण तर एकापेक्षा जास्त आपण ॲड लावू शकतो, त्याला मल्टी ॲड असं म्हणतात. तर होता वस्तू मित्रांनो, मोठा व्हिडिओ बनवणं खूप गरजेचं आहे. जवळपास अर्ध्या तासाचा जर व्हिडिओ असला तर अर्ध्या तासाच्या व्हिडिओला जर एक हजार व्ह्यूजला ब्लॉगिंगला पण एक डॉलर मिळू शकतो मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार. तर अशा प्रकारे यूट्यूबवरती पैसे खूप कमवू शकतो मित्रांनो आपण. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळी कमाई आहे. तुम्हाला कोणत्या कॅटेगरीवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. आणि एवढं बोलून मी इथंच थांबतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर अशा प्रकारे यूट्यूबवरती आपल्याला पैसा मिळत असतो. तुम्हाला असेच मराठीमधून जर व्हिडिओ बघायचे असेल मित्रांनो तर आपल्या या VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणतीही शंका असेल तर नक्की मला कमेंट करा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करीत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.